श्री साई दत्त सेवा संस्थान न्हावे भव्य पदयात्रा श्री क्षेत्र शिर्डीकडे रवाना. रोहा तालुक्यातील साई दत्त सेवा संस्थान न्हावे ते श्री क्षेत्र शिर्डी या पदयात्रेचे यंदा एकोणीसावं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे दत्त जयंती निमित्तानं पंचवीस नोव्हेंबरला रवाना झालेली पदयात्रा तीन डिसेंबर रोजी शिर्डी येथे पोहोचणार आहे. सामाजिक जागरूकता आणि सामुदायिक एकतेचा संदेश देण्यासाठी श्री साई दत्त सेवा संस्थानातर्फे आज सकाळी भव्य पदयात्रा सोहळ्याची सुरुवात झाली. विविध वयोगटातील शेकडो नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. सकाळी लवकर गावातील नामांकित दत्त मंदिरात पादुकांचं दर्शन घेऊन साईबाबा मंदिर प्रांगणातून पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. आयोजक समितीतील संस्थापक प्रमोद कासकर, अध्यक्ष सायली कासकर, कार्याध्यक्ष मारुती सरलेकर, विजय कासकर या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत श्री साईंच्या प्रतिमेस पूजा अर्चा करून ही पदयात्रा शिर्डी येथे मार्गस्थ झाली. पदयात्रेत युवक मंडळी, महिला, विविध सामाजिक व राजकीय कार्यकर्ते तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले. यात्रेच्या संपूर्ण मार्गावर स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध पद्धतीने सर्व व्यवस्था सांभाळली आहे. स्थानिक रहिवाशांनीही पदयात्रेला जलपाणी, अल्पोपहार व भोजन सेवा देत सहकार्य केलं आहे.
साईदत्त सेवा संस्थान या संस्थेची पदयात्रा न्हावे ते श्री क्षेत्र शिर्डी या ठिकाणी आपण जात पदयात्रेच्या निमित्ताने जात असतो. या संस्थेला एकोणीस वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि या एकोणीसव्या वर्षामध्ये आम्ही या सर्वसामान्य लोकांना शिर्डीला घेऊन त्यांना भक्तीच्या मार्गाने त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या आरोग्यामध्ये सगळ्या गोष्टीला चांगला आरोग्य मिळावं यासाठी आम्ही पदयात्रा पायीवारी करतो आणि या पायीवारीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना संस्थेच्या माध्यमातून आम्ही ही वारी करून घेत असतो.
साईराम. ही आज पालखी निघालेली आहे न्हावे गावातून, रायगड रोहा न्हावे गावातून ही साईबाबांची पालखी निघते शिर्डीसाठी जाण्यासाठी. आम्हाला पायी चालत नऊ दिवस लागतात आणि ह्या पालखीचा आहे हा एकोणीसवा वर्ष आणि माझा हा आहे सातवा वर्ष. तर मला ह्या पालखीचा खूप अनुभव आलेला आहे. आम्ही हे नऊ दिवस एकदम सुखाने, मजेने आणि संसाराचा त्याग करून एकदम भक्ती मार्गाने आम्ही हे साईबाबांची सेवा करतो आणि भजन कीर्तन हे पालखी आम्ही शिर्डीला घेऊन जातो. आणि हा पालखीचा मला खूप चांगला असा अनुभव आलाय. मी असं स्पष्टपणे सांगू शकत नाही, पण साईबाबांचा मला ह्या जीवनात खूप अनुभव आलेला आहे. सद्गुरू साईनाथ महाराज की जय.